वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वेतनात घसघशीत वाढ, इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक वेतन. वीज कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र वितरण आणि महापारेषण या कंपन्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा केली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्क्यांनी वाढ केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठा निर्णय घेऊन तीनही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना एकोणीस टक्के वेतनवाढ दिली आहे. आता महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक वेतनवाढ करण्यात आलेली आहे. या निर्णयाचा लाभ कर्मचारी, अभियंते, अधिकारी, सहाय्यक प्रवर्गातील कामगारांना होणार आहे. या कर्मचाऱ्यांची पगारवाढ मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. पहिली पगारवाढ सुद्धा devendrafadnavis मुख्यमंत्री असताना झाली होती. आरोग्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेत टॉप अप करून वेगळी योजना तयार करण्याचे आदेश दिले आहेत. वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसंदर्भात आज एक मुख्य बैठक पार पडली. या बैठकीला सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष देशमुख उपस्थित होते. धनंजय मुंडे देखील ऑनलाईन उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.